Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी श्री क्षेत्र सिद्धटेक या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह सप्ताह तथा संगीत पारायण सोहळा सुरू आहे. श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर तीनशे पंच्याहत्तर वा वैकुंठ गमन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी वारकरी संप्रदाय एकवटला आहे. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे या तीनशे पंच्याहत्तर वा सोहळ्यामध्ये तीनशे पंच्याहत्तर विणेकरी, तीनशे पंच्याहत्तर टाळकरी, तीनशे पंच्याहत्तर मृदुंगाचार्य आणि तीनशे पंच्याहत्तर पेटी वादक या कार्यक्रमामध्ये आहेत. हेच या कार्यक्रमाचे आकर्षण आहे. तुम्ही पाहू शकता मोठमोठ्या महाराजांचं सुश्राव्य असं कीर्तन सोहळा या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात हा सोहळा, तुम्ही सुद्धा आजूबाजूला असेल तर नक्कीच या सोहळ्यामध्ये भाग घेऊ शकता. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसह मी अंकुश सवालाख थेट सिद्धटेकवरून. धन्यवाद.